नागरिकांनी वाढती पाण्याची पातळी लक्षात घेऊन वेळेत स्थलांतरित होणे आवश्यक आहे. कोणतीही हानी होऊ नये यासाठी प्रशासन सतर्क आहे. आयुक्त सत्यम गांधी. सांगली परिसरातील मगरमच्छ colony, Suryavanshi plot, Inamdar plot, Karnal Chowk परिसरातील नागरिकांनी स्थलांतरित होण्यासाठी प्रशासनाकडून त्यांना सूचना देण्यात येत आहेत. याबाबत या परिसरामध्ये सर्व अधिकारी नागरिकांशी संवाद साधून स्थलांतरित होण्याबद्दल त्यांना सूचना करीत आहेत. याचबरोबर या परिसरातील माजी नगरसेवकही नागरिकांना स्थलांतरित होण्याबद्दल सांगत आहेत. याचबरोबर नागरिक आपल्या गाई म्हशींसह आपल्या प्रभागातून स्थलांतरित होतानाही दिसून येत आहेत. काय आहे हे तुमचं?
कारखाना आहे आपला.
कशाचा?
जाओ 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 जाओ. आपा फुप्पा.
हा, हे पहिला घे, खुर्ची पहिला घे, बस त्यावर. बोलवा त्यावर.
कोयना परिसरात आणि सातारा जिल्ह्यात जे जोरदार मुसळधार पाऊस झाला, त्यामुळं कृष्णा नदीला आपल्या आलेला पूर, काल दुपारी 24 फूट पाणी होतं आणि आज एका रात्रीत एका दिवसात 35 फूट पाणी झालेले आहे. 40-42 फूट जर पाणी झालं तर मगरमच्छ कॉलनीला पाण्याचा वेढा येतो आणि पाण्याचा वेढा आल्यावर जे गल्ली नंबर 1, 2, 3, 4 इथे कमीत कमी 3 ते 3,500 लोक राहतात. त्या लोकांना आम्ही आत्ताच महापालिकेतर्फे, आमच्यातर्फे, आमदार सुधीरदादा गाडगे यांच्यातर्फे सर्वांना आम्ही अलर्ट करत आहोत की तुम्ही आपले आपले सामान बांधून ठेवा. तुम्हाला राहायची, खाण्याची, पिण्याची सोय आपल्या महापालिकेतर्फे कामगार भवनमध्ये, मार्केट यार्डजवळ ते रोटरी क्लब आणि कल्पतरू मंगल कार्यालय अशा ठिकाणी केलेले आहेत. आणि राहिलेली ही जनावरं, गोटं वगैरे जे आहेत त्यांना पण स्थलांतरित करून त्यांना चारा पाण्याची सोय आपण महापालिकेतर्फे सगळे करत आहोत. सगळ्यांना मी नागरिकांना एकच आव्हान करतो की कुणीही घाबरून जाऊ नका, प्रशासनाच्या सूचनावर लक्ष द्या. आम्ही पण तुमच्यासोबत आहोत. काही लागल्यास, मदत लागल्यास तुम्ही महापालिका टीम मला सर्वांनी संपर्क करू शकता. फक्त घाबरून जाऊ नका.